या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
स्वच्छ भारत मिशन ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून नगरपालिका, महापालिका यांना कोट्यावधी रुपयांचा निधी मिळतो. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसचा निकाल नुकताच जाहीर झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते स्वच्छ शहरांचा गौरव करण्यात आलाय. सलग सातव्यांदा मध्य प्रदेशातील इंदोर शहर देशात सर्वात स्वच्छ शहर ठरलंय, तर डायमंड सिटी सुरत दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि देशाच्या आर्थिक राजधानी मुंबईचा स्वच्छतेबाबत तिसरा क्रमांक आलाय. देशातील सर्वात दहा स्वच्छ शहरांमध्ये इंदोर, सुरत, नवी मुंबई, विशाखापट्टणम, भोपाळ, विजयवाडा, तिरुपती, हैदराबाद, पुणे या शहरांचा समावेश झाला आहे. तर या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये Solapur चा राष्ट्रीय लेव्हलला त्रेसष्टावा तर राज्य पातळीवर चौदावा क्रमांक आला आहे. आज वेळामावसेनिमित्त ठिकठिकाणी शेतकऱ्यांनी केली आपल्या शेतीची पूजा. सिद्धेश्वर यात्रेतील धार्मिक विधींना प्रारंभ. ॲडव्होकेट मिलिंद थोबडे कुटुंबियांच्या वतीनं शेटेवाड्यात योगदंडाची विधिवत पूजा करून सिद्धेश्वराचे पुजारी हिरे हब्बू यांची करण्यात आली पाद्यपूजा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
आयुष्मान भारत योजनेत Solapur जिल्ह्यातील तेवीस लाख व्यक्ती झाल्या पात्र. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून अजमेरच्या दर्गा शरीफला चादर भेट. मुस्लिम समुदायानं केलं मोदींचं स्वागत. मुंबईत वीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान होणार मुंबई फेस्टिवल दोन हजार चोवीस. विविध कार्यक्रमांचं आयोजन. मंत्री गिरीश महाजन यांनी दिली माहिती.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं अजित पवारांना आला निमंत्रण. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह अयोध्येला जाण्याची शक्यता.
उद्धव ठाकरेंच्या बाजूनं निकाल लागला नाही तर ते सर्वोच्च न्यायालयालाही सल्ला देत बसतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. पंतप्रधान उद्या नाशिकमध्ये करणार युवा महोत्सवाचा उद्घाटन आणि रॅली, तर मुंबईमध्ये मेट्रोचं आणि विविध विकास कामांचं उद्घाटन. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले, आता भरत गोगावले यांचीच व्हीप ठाकरे गटाच्या आमदारांनाही लागू होईल. परीक्षा केंद्रात उत्तरपत्रिका मिळावी आणि दहा लाखात तलाठी व्हा अशा पद्धतीनं उमेदवारांना आमिष दाखवलं जात असल्याचा विजय वडेट्टीवार यांचा आरोप.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
अजित पवारांना शिखर बँक घोटाळ्यात फडणवीस आणि जलसिंचन घोटाळ्यात पंतप्रधान मोदी वाचवतायत, माजी मंत्री शालिनी पाटील यांचा आरोप. संजय राऊत आणि आदित्य ठाकरेंनी निकालानंतर असंसदीय वक्तव्य केल्याप्रकरणी हक्कभंग प्रस्ताव आणणार, शिंदे गटाचे नेते शंभूराज देसाई यांची माहिती. अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त बावीस जानेवारी रोजी उत्तर प्रदेश आणि गोव्यामध्ये शासकीय सुट्टी जाहीर. Maharashtra तही भाजप नेत्यांनी केली मागणी. Maharashtra तील प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहरांची श्रीरामचरणी पाकसेवा होणार. अयोध्येत तयार होणार तब्बल सात हजार किलोचा विश्वविक्रमी शिरा. विधानसभा अध्यक्षांनी कोणत्याही आमदाराला अपात्र न केल्यानं याची कोर्ट गंभीर दखल घेईल, ठाकरे गटाचे अनिल परब यांची प्रतिक्रिया.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
जास्त दिवस घोंगडं भिजत ठेवलं तर ते वास मारतच. मराठा आरक्षणाच्या प्रलंबित मुद्द्यावर उदयनराजेंचा सरकारला घरचा आहेर. शरद मोहोळ खून प्रकरणात पिस्तूल पुरवणाऱ्या दोन जणांना करण्यात आली अटक. खून करण्यापूर्वी मुळशीत केला होता गोळीबारचा सराव. अभिनेत्री जयाप्रदाच्या अडचणीत वाढ. आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी अजामीनपात्र वॉरंट जारी. उद्धव ठाकरेंना घराणेशाही म्हणता, मग श्रीकांत शिंदे तुमचा मुलगा नाही हे सिद्ध करा. संजय राऊतांची एकनाथ शिंदेंवर टीका. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.